संपूर्ण महाराष्ट्रात सुगंधित गुटख्यावर बंदी घालून प्रतिबंधित करण्यात आला आहे. अन्न व औषध प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाकडून अधूनमधून होणाऱ्या प्रतिबंधित गुटखा तस्करीवर कारवाई केल्याचे सुद्धा निदर्शनास आले आहे. अशीच एक धडक कारवाई धारणीचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि अंमलदारांकडून करण्यात आली असून समस्त गुटखा तस्करी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. प्राप्त माहितीनुसार अकोट जरी धुळघाट रेल्वे मार्गे धारणीकडे येणाऱ्या शाहरुख खान, खुर्शीद खान वय 24 वर्ष, राहणार हिवरखेड आणि अशफाक खान, मुर्तजाहा खान वय 42 वर्ष, राहणार चिचारी हे दोघे आपल्या दुचाकीवर प्रतिबंधित सुगंधित गुटखा तस्करी करीत असल्याची माहिती गुप्त सूत्रांकडून धारणी पोलिसांना प्राप्त झाली होती. मिळालेल्या माहितीला अनुसरून पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली सावलीखेडा गावानजीक नाकाबंदी करून दोन आरोपींना रंगेहात गुटखा तस्करी करताना पोलिसांनी पकडले. या कारवाईमध्ये दोन्ही आरोपींजवळून तब्बल 66,000 रुपयाचा सुगंधित गुटखा जप्त करण्यात आला असून वाहतूक करण्याकरिता वापरण्यात येणाऱ्या दोन दुचाकी सुद्धा ताब्यात घेण्यात आले आहे. असे एकूण मुद्देमालासह 1,66,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून दोन्ही आरोपींवर गुन्हा नोंदवून कारवाई केली जात आहे. सदर कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद कुमार दवणे, पोलीस अंमलदार प्रवीण बोंडे, जीवन गोंडबे व इतरांनी केली असून दोन्ही आरोपी विरुद्ध कलम 188, 272, 273 IPC अन्वये गुन्हा दाखल केला आहे. धारणी पोलिसांनी कारवाई केल्यानंतर समस्त गुटखा तस्करांचे धाबे दणाणले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात सुगंधित गुटखा प्रतिबंधित करण्यात आला असून कोणीही गुटखा तस्करी किंवा विक्री करत असेल तर त्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांनी दिली आहे.
शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सुसर्दा बीटमध्ये पेट्रोलिंग आमचे पोलीस कर्मचारी बीट जमादार पोलीस हवालदार प्रवीण बोंडे, पोलीस शिपाई जीवन गोळंबे व इतर स्टाफसह आम्ही पेट्रोलिंग करीत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की सावलीखेडा ते धुळघाट या रोडने दोन मोटरसायकल महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला पान मसाला व तंबाखू वाहतूक होणार आहे. वरून आम्ही सावलीखेडा येथील बाजार चौक येथे पंचांना बोलावून त्यांना सदरची माहिती दिली व तिथे नाकाबंदी केली. नाकाबंदी दरम्यान दुपारच्या वेळेस दोन इसम दोन मोटरसायकल घेऊन येताना मिळाले. त्यांना थांबवून त्यांच्या गाडीची पाहणी केली असता गाडीच्या मागील सीटवर दोन मोटरसायकल प्रत्येकी एक एक पोतळी बांधलेली होती. त्या पोतळीमध्ये पंचासमक्ष पुन्हा आम्ही पाहणी केली असता त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला विमल पान मसाला व तंबाखू असा एकूण 66,000 रुपयाचा दोन्ही पोतड्यामध्ये माल मिळून आला. तसेच त्या इसमांकडून दोन मोटारसायकलसुद्धा जप्त करण्यात आला. असा एकूण 1,66,000 रुपयाचा मुद्देमाल त्या दोन्ही आरोपीकडून जप्त करण्यात आलेला आहे. सध्या पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे व पुढील तपास धारणी पोलीस करत आहेत.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.